आमचे मित्र आदरणीय चंद्रकांत चिकटे तसेच त्यांचे चिरंजीव आतिशी चिकटे यांच्या वाढदिवसानिमित्त आज विलासनगर या भागामध्ये कचरा वेचणाऱ्या गोरगरीब लोकांना साडे वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक आनंद लांडगे, डॉक्टर गुळवे साहेब, अशोक कांबळे हे सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आज चंद्रकांतदादा चिकटे यांनी त्यांना मोठा वाढदिवस साजरा करता आला असता हॉटेलमध्ये, परंतु त्यांनी असं एक ठिकाण निवडलं की विलासनगर ठिकाण, ज्या ठिकाणी कचरा वेचणारे लातूर शहरातील गोरगरीब लोक राहतात, त्यांना काहीतरी आपण मदत करावी या अपेक्षेने त्यांनी आज गोरगरीब महिलांसाठी, आईसाठी, बहिणीसाठी एक भाऊ म्हणून साडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी ठेवला आहे. आणि या कार्यक्रमामधून त्यांनी एक लातूरमधल्या लोकांना असा संदेश दिला आहे की ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी आपला वाढदिवस मोठा साजरा करू नये, परंतु आपल्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब लोकांना मदत करावी असा संदेश देण्याचं काम आदरणीय चिकटे साहेबांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांच्या या कार्यक्रमाचं कौतुक करतो. आणि असंच चिकटेदादा यांनी आजच जाहीर केलं की त्यांच्या नातवाचा वाढदिवस आहे, या वस्तीतील गोरगरीब मुलांसाठी पेन, वही आणि दप्तर देण्याचं 5 जूनला घोषित केलं आहे. त्याबद्दल जी आतिश चिकटे यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि चिकटे परिवाराने जो लातूरमध्ये विलासनगर भागामध्ये कार्यक्रम घेतला, का उपक्रम राबवला, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि चिकटेदादाने पुढच्याही वाढदिवसाला असाच एखाद्या झोपडपट्टीमध्ये कार्यक्रम करावा अशी त्यांना विनंती करतो. आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळं चंद्रकांतदादा चिकटे आणि आतिश चिकटे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.